अनेकदा रस्त्यावर वाहनांची धडक बसून किंवा ओव्हरटेक करताना अपघात होऊन मृत्यू झाल्याच्या घटना ऐकिवात आहेत. मात्र एका गाडीनं दुसऱ्या गाडीच्या पुढे जात असताना कट मारल्याच्या कारणावरून एका पंचेचाळीस वर्षीय दुचाकीस्वाराला जबर मारहाण करून त्याची हत्या केल्याची धक्कादायक घटना रविवारी रात्री खारघरमध्ये घडली. या प्रकरणी दोघांविरोधात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. किरकोळ कारणावरून थेट खून करण्यापर्यंत संबंधितांची मजल गेल्यामुळं हळहळ व्यक्त होतीये. संबंधितांचा nevi mumbai पोलीस शोध घेत असून लवकरच आरोपींना जेरबंद केलं जाईल असं वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. दोन फेब्रुवारी रोजी रात्री साडेआठ वाजता बेलपाडा ते उत्सव या रस्त्यावरून शिवकुमार रोशनलाल शर्मा हे वाशी दुचाकीवरून चालले होते. उत्सव चौकाच्या अलीकडे शंभर मीटरवर ओव्हरटेक आणि गाडीला कट मारला म्हणून दुसऱ्या दुचाकीस्वारानं शर्मा यांच्याबरोबर वाद घातला. त्याचं रूपांतर हाणामारीत झालं. दोन अज्ञात व्यक्तींनी शिवकुमार यांना हेल्मेटनं मारहाण केली. डोक्यात जबर दुखापत झाल्यामुळे शिवकुमार यांचा मृत्यू झाला. या संदर्भात पोलीस अंमलदार विनय तळभंडारे यांनी खारघर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हत्या करणारे अंदाजे बावीस ते पंचवीस वर्षाचे असल्याचं निष्पन्न झालंय. या घटनेची माहिती मिळताच परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते, पनवेल विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपक सुर्वे यांनी घटनास्थळी भेट देत या संदर्भातील तपासाची चक्र लागलीच फिरवली. सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद फडतरे हे या गुन्ह्याचा तपास करत आहेत.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.